कोणीतरी विचारले, या जगात तुझे असे स्वतःचे कोण आहे? मी हसून उत्तर सांगितले, या जगात माझे असे फक्त माझी स्वामी आई आहे. Shri swami samarth. स्वामी महाराजांची आवडती सेवा म्हणजेच नामस्मरण. हे नामस्मरण कसं करावं, या नामस्मरणामुळे आपल्याला काय फायदे होतात, आपल्यामध्ये काय अद्भुत आणि चमत्कारिकरित्या बदल होतात, हे जाणून घेऊयात. नामस्मरण हे कुठल्याही देवताचे असू देत, आपण ज्यांना आपलं इष्टदैवत मानतो, मग ते swami samarth, गजानन महाराज, साईबाबा कुणीही असू देत, त्या नामस्मरणामध्ये प्रचंड ताकद आहे. अखंड नामस्मरण आणि अजोड भक्ती ही आपल्याला आपल्या स्वामींच्या जवळ नेणारी एकमेव अशी श्रद्धेची वाट आहे. आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. या वाटेवर चाललं तरच आपल्याला आपल्या स्वामींच्या सहवासाचा आनंद घेता येतो. नामस्मरण म्हणजेच आपल्या मनातील असंख्य विचारांवर घातलेली जमावबंदी. आपलं आयुष्य आपण सत्कारणी लावण्याची ही सुवर्ण संधी असते. Namsmarnache अगणित असे महत्त्व आहे. याचा आपल्या शरीरावरती, आपल्या घरावरती खूप सकारात्मक असा प्रभाव पडतो. नामस्मरण केल्याने आपल्याला मानसिक शांतता लाभते. आपण कितीही मानसिक त्रासात असो, यातनं आपण बाहेर पडतो, नक्कीच पडतो. नामस्मरणामुळे आपल्या गेल्या जन्मातील जे काही प्रारब्ध असतील, या प्रारब्धाची तीव्रता कमी होण्यास नक्कीच मदत होते. आपल्याला मानसिक समाधान मिळते. आपली वास्तू शुद्ध होते. प्रारब्ध भोगण्याची जी क्षमता असते ती वाढण्यासही मदत होते. आपल्या स्वभावात बदल होतो. आपल्या आयुष्यात कुठल्याही संकटाला आपल्याला सामोरं जाण्याची या नामस्मरणामुळे आपल्याला शक्ती येते. आपल्यामध्ये एक प्रकारचा प्रेमभाव निर्माण होतो. एक प्रकारची आपल्यामध्ये जी भीती असते तीही कमी होते. काळजी मिटते. आपल्या घरामध्ये आपल्या स्वामींचा किंवा आपल्या कुठल्याही इष्टदेवतांचा, ज्याला तुम्ही मानत असाल त्या इष्टदेवतेचा घरात नक्कीच वास राहतो. सांसारिक अडचणी हळूहळू कमी होण्यास मदत होते. मदत होते म्हणण्यापेक्षा आपल्या सांसारिक अडचणी नामस्मरणामुळे नक्कीच कमी कमी होतात. नामस्मरणामुळे अशक्य गोष्टीही साध्य होतात. कर्मबंधनातून आपली सुटका होण्यास मदत होते.
नामस्मरण केल्याने आपण मागच्या जन्मीचे जे पाप आपल्याकडून नकळत घडलेले असते किंवा या जन्मातही आपल्याकडून जे नकळत पाप घडलेले असते त्यातून महाराज आपल्याला नक्की बाहेर काढतात. एवढी ताकद या नामस्मरणामध्ये आहे. त्यामुळे जमेल तसे जमेल तेव्हा आपण सतत स्वामी महाराजांचं किंवा ज्या कोणी इष्टदेवतेला तुम्ही मानत असाल त्यांचे नामस्मरण नक्की करावे. एवढे अगणित फायदे या नामस्मरणाचे आहे. त्यामुळे कुठलीही सेवा करायला जमली नाही तरी नामस्मरण ही खूप मोठी सेवा आहे. त्यामुळे ही सेवा नक्की करा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.